बोलताना दोघांनी अतिशय खालच्या टीका केलेली आहे काय उत्तर खर तर आजची नितेश राणे आणि निलेश राणे यांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर त्यांच्या तोंडावर बारा वाजलेल्या होत्या त्यांची थोबाड पाक अशी तोंड त्यांची चचल्यासारखी झालेली होती याचं कारणच असं होतं की शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांची सभाच आशा झाल्या की त्यांच्या ढुंगणाला बुडबुडी आल्या या नितेश राण्याने आणि निल्या राण्याने याने उद्धव साहेबांवर खालच्या पातळीत टीका केली मला या नित्याला आणि निल्याला सांगायचं आहे अरे तुम्ही उद्धव साहेबांची डी एन ई टेस्ट करायला निघाला आदित्य साहेबांची करायला निघाला अरे नित्या आणि निल्या तुमची तोंड म्हणजे तुमची थोबाड कुणासारखी आहे तुमची तुझा बाप नारायण राण्यासारखी तर आहे का अरे मातोश्रीमध्ये काम करणारा त्याच्यासारखी तुम्ही दिसताय आणि तुम्ही दुसऱ्याला टोमणे मारताय अरे अपघातामध्ये अपघातामध्ये जन्मलेल्या नेपाळी अवलाद नित्या आणि निल्या तुम्ही उद्धव साहेबांवर बोलता अरे तुमची अवघात काय रे नीच माणसानं लाज आणि आब्रू कुठे घाण ठेवली तुम्हाला सांगतोय एवढी जर मस्ती आणि मा ना हे निल्या आणि नित्या हे बेवड्या आ मस्तीवान बोकडानं नो कुठे यायचं सांग रे नित्या आणि निल्या आम्ही तिथे येतो ना तर तू सांगील ना तिथं आम्ही येतो नसेल तर आम्ही तिथे आम्ही सांगेल तिथे येऊ दे नाही जर तुझं थोबड फोडून काढलं तर नाव शिवसेनेचं नाही लक्षात ठेव निलेश राणे स्वतः सभा घेणार आहेत भारत जाधव यांच्या मतदारसंघामध्ये आणि जाऊन आम्ही उत्तर देऊ आणि भारत जाधव यांची लायकी काय ते सांगू अशा पद्धतीनं निलेश राणे म्हणतात त्यांना काय अरे निल्या राणे पहिलं ना तुझं बघ येड्या आकलीच्या कांद्या काय रे तुला कळतंय तू त्या भास्कर जाधव नाचा लागतोय रे अरे भास्कर जाधव एकदा टेजीवर चढल्यावर ना तुझा धुळळा करून टाकते आणि तू नित्या आणि निल्या राहण्या मुळात तुमचं काय झालं माहिती का खुडूक कुंबडी सारखं झालंय रे खुडूक कोंबडी साहेब येऊन गेल्यानंतर ना तुम्ही निसतो कुई कुई करा दम नाही राहिला दम अरे नित्या आणि निल्या अरे तुम्ही नाच्या रे नाच्या तमाशातल्या नाच्या आणि वर तोवाड करून बोलतोय हे जे डीएनए कर अरे तुझी करणार डीएनए टेस्ट तू कुणाची अवलाद आहे तू कुणाची पायद्यास आहे हे नितिया पहिले ती तुम्ही सांगा तुम्ही नेमका नारायण राणेची जर पायदास आहे का तुम्ही नारायण राणेची अवलाद आहे का ही पहिलं महाराष्ट्राला सांगा अरे तुम्ही नेपाळमध्ये पायदा झालेली अवलाद आणि इथं तर महाराष्ट्राच्या राजकारण नसवायला लागलाय काय हो आम्हीच खालच्या थराला जातो नितेश राणे काय वरच्या थराल आहे का नितेश राणे ज्या वेळेस मातीत शेणात जातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही नितेश राणे शेण खातोय शेण म्हशीचा गायचं शेण खातोय त्यावेळेस तुम्हाला दिसत नाही सगळा महाराष्ट्र वैतागला ह्या राणे कुटुंबाला अक्षरशः राणे कुटुंब जर घावलं बिवलं कुठं ना तर चिक्कल आणि ह्या नित्याला आणि नित्याला नीराला हंडल्याशिवाय सोडणार नाहीत लोक कुठंतरी थांबलं पाहिजे राजकारणाची भाषा असं वाटतं आम्हीच थांबायचं आम्हीच थांबायचं त्यांना काय टोचत त्यांच्या काय तोंडाला लगाम घालता येत नाही त्यांना कुठे थांबवता येत नाही का आम्ही काय थांबायचं आम्ही आजी बात थांबणार नाही आता त्यांनी एक पाऊल पुढे उचललं आम्ही चार पावलं त्याच्या अंगावर गेल्याशिवाय राहणार नाही आणि हे म्हणत ना गाबड ए नित्या हे गाभड्या आणि नित्या तुम्ही काय म्हणता रे उद्धव साहेबाला शिपाई करण्याला की नाही अरे नित्या ला तुम्हाला उकंड्यावरचा कचरा उचलायला पण कोण ठेवत नाही हे तुमची लायक आहे उग मेलेलं मडासारखं तुमचं काम झालंय भाजपच्या जेव्हा उग आहे तेवढं तर बघा ठिकाणी आले होते आणि त्यांनी सभा घेतलेल्या आहे कुठेतरी उद्धव ठाकरे असतील किंवा सर्व शिवसेने नेत्यांना नसबंदी झालेली कुत्रे असं म्हटलं मुळामध्ये या नित्याने निल्या राण्याला चेमटलंय चेमटलंय जसं बैलाला चेमटते ती तसं नित्या राण्या आणि निल्या राण्या तुम्हाला दोघाला पण शिवसैनिकांनी चेमटलंय आणि तुम्ही म्हणता ना कोकण अरे तुझं ती कणकुली काय तुझ्या बापाचं नारायण राणेच्या नावावर लिहिले का रे नित्या राण्या तुमच्या बापाय नावावर आहे काय अरे तुमची जर तू जर तू सांगत होता ना साहेब असं बोलले तर उद्धव ठाकरे तसं करतो मग कुठं शिपूट घालून पळून गेला होता तू कुठं गेला होता पळून तू भिळात जाऊन बसला होता अंधाराच्या खोलीत आणि साहेब गेल्यावर तोंडावर बारा वाजले त्या कशा तसं एवढं एवढं सुरकुतल्यानं थोबाड घेऊन बाहेर येऊन बोलतो है रे तो त्याने असं देखील म्हटलेलं आहे की ठाकरे कुटुंब काय आहे सगळ्याला माहिती आहे सुना भावंड कुठे आहेत ऐश्वर्या ठाकरे जे आहे तो कोणाचा मुलगा आहे डीएनए तपासा तुम्ही कारण तेच सांगतोय ठाकरे कुटुंबावर बोलायची तुझी अवकात नाही नीते राण्या आणि निल्या राण्या अरे तुम्ही दोघं कुणाची अवलाद आहे सांगा तुम्ही दोघं नेपाळी आहात तुम्ही तुमच्या घरी काय थपायत होता होय रे तुम्ही उद्धव साहेब टीका ती काय करता तुझी लायकी आहे का रे शेंभडिया दारुडिया ए गांजड्या गांजड्या न पायात पाय तुझा अडकाय लागला आणि तुम्ही सांगा लागला शांतपण शिकवताय उगा जाऊ दे म्हणून ग बसलो तर खालच्या पातळीवर जम तुम्ही या जर असं बोलताना ह्याच्यापेक्षा खालच्या पद तुझ्या देखील घरातली काढल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही तुमच्या देखील बायकाचं काढल्याशिवाय आम्ही आता ग बसणार नाही ते असं की जर आमच्या वडिलांवर बोलायचं थांबलं नाही तर उद्धव ठाकरेंची आई बहीण सुद्धा आम्ही काढू त्याला देखील कमी राहतो अहो त्याला माहित नाही अजून आम्ही काय चीज आहे तू निसता आता इथून पुढे उद्धव साहेबांना आरे रावायची भाषा करच तुला नाही जर बारा बैलाचा चौऱ्या नांगर लावला नांगरा सगट तर नित्याने आणि निल्या लक्षात ठेव तुम्ही बॅक करून हातभर जीप बाहेर काढली पाहिजे अशा पद्धती तुम्हाला आता उत्तर आहे तुमचं आता लय झालंय तुमचं अत्याचाराचं आणि हे बोलण्याचं माप तुमचं भरलेलं आता सांडल्याशिवाय राहणार नाही आदित्य ठाकरे हे आहेत आणि त्यांना मुलाबरोबर लग्न करावं लागणार आहे असं भास्कर जाधव म्हणत होते असा दावा देखील नितेश आहे मुळात नितेश राणेच नेमका त्या नेमगंडूतल्या अवलाद आहे त्याच्यामध्येच मुळात गडीपणा नाही अरे त्यालाच भाजपनं चावी दिल्यावर तू फडफड करतंय त्याच्यात काय आहे का, का मर्दपणा सांगा ना अरे बिगर मिश्या बिगर दाढीच्या अजून तुला बिगर दाढी आणि मिश्या आले ना तुला गडी कसं म्हणाव रे गडी कसं म्हणा तुला गड्यासारखे तुझ्या तुंडून भाषा शोभत नाही ती फक्त शिवसैनिकांनीच करू जाणार दुसऱ्याच्या जीवावर शायनिंग मारू नको तुझ तुझ तू कसं झाले माहितीये का आता तू भाजपच्या जीव भाजपची चावी झालाय तू भाजपवाल्यांनी जेव्हा तुला चावी द्यावं तेव्हा तुझं तडफड करते आणि मग घरी जाऊन तू ट्रायल करणार नेमका गडे का मर्द आहे बघायला अशी तुझी परिस्थिती आहे